आपण पाहत आहात LIVE BHARAT Marathi, आवाज जनसामान्यांचा. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील सूत्रकार फाटा येथून सूत्रकार वेलुगाम महामार्ग क्रमांक 848 जात असल्यानं या आंतरराज्य महामार्गाचे रस्त्याचे काम सुरू आहे. हा महामार्ग महाराष्ट्र आणि केंद्रशासित प्रदेश दादरा नगर हवेली यांना जोडणारा महामार्ग असून सूत्रकार येथील दारोठा नदीवरील पुलाचं काम गेल्या 3 वर्षांपासून थांबवलं गेल्यानं महामार्गावरील सुमारे 200 मीटरचं काम अर्धवटच राहिलं आहे. संपूर्ण काँक्रिटीकरण असलेल्या या मार्गावरील अपूर्ण कामामुळे स्थानिक नागरिकांना प्रवासादरम्यान जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. महाराष्ट्राच्या हद्दीतील या मार्गावरील 5 किलोमीटर रस्त्यावर आतापर्यंत 7 जणांचा अपघाती मृत्यू झालाय. या एका महिन्यातच पुलाजवळ 2 वेगवेगळ्या अपघातात तिघांचा मृत्यू होऊन एक जण गंभीर अवस्थेत दवाखान्यात मृत्यूशी झुंज देतोय. या ठिकाणी लहान मोठे अपघात होऊन अनेक जण गंभीर जखमी झालेत.
आमच्या या सूत्रकार गावात मागील 4 वर्षापासून हा रखडलेला नॅशनल हायवे केंद्राचा प्रोजेक्ट आहे. वेलुगाव सूत्रकार हा हायवे मागील 4 वर्षापासून सुरू असताना हा रस्ता आजपर्यंत सूत्रकारचा ब्रिज हा एकदम पूर्ण रखडलेल्या अवस्थेत आहे. मागील 3-4 वर्षापासून ह्या रस्त्याचे काम चालू असताना हा ब्रिजच का रखडला? कारण की रात्रीच्या वेळेस जेव्हा येतात गाड्या स्पीडने येतात, ओव्हरलोड गाड्या चालतात, ह्या ओव्हरलोड गाड्यावाल्यांना किंवा दुचाकी स्वारांना इथला अंदाज माहीत नसतो आणि स्पीडने आल्यानंतर अचानक कुठेतरी ॲक्सिडेंट होतात. हे इथल्या ठेकेदारांनी किंवा प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन हे काम त्वरित झालं पाहिजे असे आमच्या या ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे. आणि जे कोणी ह्या कामासाठी आडबाजी करत असेल त्यांच्यावरही प्रशासनाने काय ती योग्य ती कारवाई केली पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आमची सर्वांची मागणी आहे.
पुलाच्या दोन्ही बाजूला सिमेंट कॉन्क्रीटचा रोड असल्यानं वाहने वेगात येतात. अचानक कच्चा व उतार आणि वळणाचा रस्त्याशिवाय अरुंद पूल याचा अंदाज रात्रीच्या वेळेला नवख्या वाहन चालकांना येत नसल्यानं अपघातात वाढ झाली आहे. मार्गावरील काम अपूर्ण असूनही सूचना फलक लावणं आवश्यक असतानाही ठेकेदारानं याकडे दुर्लक्ष करत कुठलाही सूचना फलक लावलेला आढळून येत नाही. तसंच स्पीड ब्रेकर किंवा रात्रीच्या वेळी चमकणारे रेडियम तसंच हायमस्ट लॅम्प लावणं गरजेचं असताना कसलीही व्यवस्था ठेकेदारानं केलेली नाहीये.
मी ह्या गावातला ग्रामस्थ आहे. हा जो वेलुगाम सूत्रकार रस्ता झाला आणि ह्या स्पॉटवरती ह्या ठिकाणी आज शासनाने किंवा त्या रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टदारांनी इथे बॅरिकेड लावलेलं नाही. त्याच्यामध्ये बॅरिकेडच्या ठिकाणी त्याच्यात जे लॅम्प पाहिजे होते, दिवे पाहिजे होते ते नाहीत. त्याच्यातून जो रस्ता तिकडनं आणि इथला 200 मीटरचा जो आहे त्या ठिकाणी डायरेक्टली वाहनं येतात आणि त्या नदीमध्येच कोसळतात. आणि आत्तापर्यंत आत्ता 2 ते 3 दिवसा ह्याच्यात 3 आणि चौथा आहे मृत्युमुखी पडलेला आहेत. तर आमच्या प्रशासनाने किंवा शासनाने ह्याकडे त्वरित लक्ष घालून बॅरिकेड, दिवे आणि ह्या ठिकाणी जी पुलाची नादुरुस्ती व्यवस्था आहे आणि ती प्रशासनाने ताबडतोब दुरुस्त करून द्यावा. कारण 2 ते 3 महिन्यामध्ये पावसाळा येणार आहे, ती पुढची दुर्घटना टळावी किंवा नाही जर प्रशासनाने केलं तर जबाबदारी प्रशासनच राहील, ह्याची आम्ही ग्रामस्थ दखल घेत आहोत.
स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा याबाबत संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाला तक्रार अर्ज देऊनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यानंच या मार्गावर नाहक वाहन चालक व नागरिकांचे जीव जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. शिवाय या महामार्गासाठी संपादित जमिनीच्या बाधित जमीन मालकांना तुटपुंजी नुकसान भरपाई देण्यात आली असून अद्यापही बऱ्याच प्रकल्प बाधित आदिवासी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आलेली नसल्याचं स्थानिक सांगतात.
मी नारायण ठाकरे या काकडपाडा म्हणजे सूत्रकार काकडपाडा इथला रहिवासी असून आणि लहानपणापासून या रोडची परिस्थिती मी बघत आलो. याला हा न करण्याला एक दुसरं कारण असं आहे की जी जमीन संपादन केली गेली तर त्यामध्ये जे इथे शेठ सावकारांची जमीन आहे आणि शेतकऱ्यांची आहे, त्यांना योग्य मोबदला आधीच नीट दिला असता तर हा प्रश्न तयार झाला नसता. पण हा मोबदला आजपर्यंत काही लोकांना मिळालेला नाही. तर तो शासनाने गंभीरपणे याची दखल घ्यावी आणि तो मोबदला द्यावा, जमीन संपादन करावी आणि पूल लवकरात लवकर तयार करावा. नाहीतर पर्यायी व्यवस्था काहीतरी करा या पावसाळ्यात, कारण इथे मोठा पूर येतो आणि त्या पुरामुळे सुद्धा अनेक अपघात झालेले आहेत. तर ही गंभीर बाब लक्षात घ्यावी आणि हे तातडीने कामाला सुरुवात करावी अशी मी नम्र विनंती करीत आहे.
बाधितांना नुकसान भरपाई देण्यात यावी आणि पुलाचं रखडलेल्या कामाची अडचण प्रशासनाने सोडवून नवीन पुलाचं बांधकाम तातडीनं करावं, तसंच अपघात टाळण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदारानं उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आपल्या काडू नदीवरती नॅशनल नंबर 48 सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे. तुम्हाला मी सांगतो, हा प्रोजेक्ट 6 पदरीकरणसाठी संपादित जमीन केलेली आहे, परंतु शासनाने 2 पदरीकरणच केलेले आहे. उर्वरित जी जमीन घेतलेली आहे आणि ह्या जमीन मालका सर्वांकडून घेतले, कोणा एकाकडून जमीन संपादित नाही केलेले आहे. जर करायचे होते ते सर्वांचे घेऊन आणि हा पूल पूर्ण करायला पाहिजे. आजपर्यंत ह्या आमच्या काडू नदीवरती फुलावरती 10 लोक मृत्युमुखी पडले आणि 100 लोक जखमी अवस्थेत, हात मोडली, पाय मोडली अशी अवस्थेत आहे. तर शासनाला मी तेच सांगतो, जसं तुम्ही मुंबई बडोदा एक्सप्रेसवे जसे पोलीस प्रोटेक्शन घेऊन तुम्ही जमीन संपादित केली, तशी आमच्या सूत्रकार गावामध्ये काडू नदीवरचे फुलाचे काम तुम्ही का नाही करू शकत, हे मला शासनाला प्रश्न विचारायचा आहे. आणि मी हेच सांगतो, जर शासनाने हे नाही केलं तर आम्ही सर्व ग्रामस्थांनी मोठं आंदोलन घेऊन प्रांत अधिकारी आणि कलेक्टर यांच्याकडे मोठं धरणं आंदोलन करणार आहे. ही शासनाने लवकरात लवकर प्रश्न सोडवावे हीच विनंती आहे शासनाची.
पुलाचं काम तातडीनं हाती घेण्यात आलं नाही तर सूत्रकार गावातील ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. ताज्या घडामोडी बातम्या पाहण्यासाठी LIVE BHARATnarathi आवाज जनसामान्यांचा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा.